Hi, good morning friends. I hope सगळेजण खूप मजेत असतील. मी पण मजेत आहे. मस्त घराच्या बाहेर उभी आहे. संध्याकाळचे 6 वाजता आहेत आणि इतकं छान वाटतंय आज बाहेरसुद्धा. अमेरिकेतल्या टेक्सास शहरात एक चांगली गोष्ट आहे की तुम्हाला म्हणजे थंडी लवकर सुरू होत नाही, त्यामुळे बराच महिने तुम्हाला बाहेर मस्त जाऊन एन्जॉय करता येतो. नाहीतर बाकी स्टेटमध्ये खूप थंडी सुरू होते या टायमापर्यंत. सो तिथे बाहेर निघायचं म्हटलं का स्वेटर वगैरे घालून निघावं लागतं. पण टेक्सासमध्ये किंवा कॅलिफोर्निया, फ्लोरिडा असे स्टेट आहेत जिथे उशिरा थंडी चालू होते, त्यामुळे मस्त बाहेर असं विदाऊट जॅकेट फिरता येतं. हे बघणार आता घराच्या बाहेर जी फुलं आली आहेत त्यांनाच पाणी टाकत होती, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू की मस्त माझ्या घराच्या पुढे छान तुळस उगवली आहे, ती तुम्हाला दाखवते पटकन. मधून वाटत असेल का मला बरं नाही का काही, असं काही नाही आहे. मी जस्ट असं मस्त फ्रेश होऊन बाहेर आले, चांगले केस बीस <laughs> चापून चुपून बांधून, त्यामुळे असं वाटत असेल. काल खूप मज्जा केली, पार्टीला गेलो होतो काल, तिथे मस्त रेडी होऊन गेलो होतो. सो आज फक्त घर क्लिनिंगवरती लक्ष दिलेलं. मागच्या वेळेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक वेल दाखवलेली, त्या वेलीला आता थोडेफार फ्रूट्स येतात, कळतच नाही कसलं येते झाड आहे, तुम्हाला कळेलच 100%. आता जास्त दाखवते बॅक कॅमेरा करून.
सो ही
जी ती वेल आहे जी आम्ही नाही लावली आहे, पण काय माहिती कसलं आहे, कोणतं व्हेजिटेबल असेल हे. आता तर चांगलं कळेल. मागच्या वेळेस मी फुलं आलेली दाखवली होती, पण आता सांगणार हे काय आहे, असं बबल सारखं. आणि इथे बघणार खाली झेंडूची फुलं आली आहेत, छान छान मस्त. हे बघणार हे सगळं तेच आहे, फक्त हे फ्रूट सारखं असं कसलं काय येणार आहे, कोणती भाजी येणार आहे काय माहिती, कोणती नवीन भाजी खायला मिळणार आहे आम्हाला घरची. किती छान छान फुलं मस्त हवेने इकडं तिकडं डोलतायत. किती क्यूट फुलं आली आहेत, बापरे. मी कधीची वेट करत होती कधी फुलं येतील, आणि आता भरपूर कळ्या येत आहेत, तर अजून येतील. आणि जे मी तुळस सांगते ती इथे, हे बघा किती सारे तुळस आली आहे माझ्या घरासमोर. बघणार आता सगळ्यांना पाणी द्यायचं. टेक्सासमध्ये वातावरण खूप गरम असतं ना, त्यामुळे लोक थोडं पाणी टाकलं नाही ना एक दिवस जरी तरी असे पानं एकदम अशी डाऊन झालेली वाटतात. सो बघणार किती तुळस आहे माझ्या घरासमोर, मला विश्वास नाही होते. बघा बघा इथे पण हे सगळं तुळस आहे आणि बाजूला ही फुलांची झाडं. काही माझं संध्याकाळ चालू आहे. आता मी थोडं बाहेर पण जाईल पार्कला, वॉकला, आज एक्सरसाइज म्हणून. हा, आणि तुम्हाला जर पुढे कंटिन्यू व्हिडिओ दाखवतेच आहे, सो व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. मी घराला किती क्यूट वेलकमचं आणलंय, किती छान आहे ना. बॅक कॅमेरा करून दाखवते, घरात एंट्री करताना welcome असं. सो आता मी घरात जाते. घरात संध्याकाळचं इतकं छान वाटतं. पहिले डोर लॉक करते, मग तुम्हाला दाखवते. इतकं सुंदर वाटतंय घरामध्ये संध्याकाळचं.
सगळं आवरून झालं असेल तर अजून मस्त वाटतं. हे मी घरात आली. मी ह्या वॉलवरती ना माझ्या पप्पा मम्मींचे आणि सासू सासऱ्यांचे फोटो लावलेत. किती छान वाटत आहेत ना. <laughs> आणि हे बघणार घर सगळं आवरून झालं. कियान रियान स्विमिंगला गेलेत आणि बघा किती छान उजेड आलाय घरामध्ये. आता सनसेट व्हायचा टाईम येतं संध्याकाळचा. आणि सगळे असे विंडो नाही आहे ना, म्हणजे वॉल नाही आहे, सगळे विंडोजच आहेत, त्यामुळे मस्त उजेड पडतो घरामध्ये. आणि हे माझं सुख आहे. किचन स्वच्छ, क्लीन अँड नीट असेल म्हणजे माझा मूड चांगला असतो. <laughs> आणि त्या अमायरा बसली. काय करते? पॅनकेक खाते? स्वतः बनवलं? Good job. So असा हा माझा संध्याकाळचा घरातला दिवस असतो. सगळेजण खूप असे फ्रेश, म्हणजे ऑफकोर्स घर स्वच्छ असेल सगळेजण तर घर, मी अनुभवलं आहे, घरात जर स्वच्छता ठेवली ना तर ऑटोमॅटिक आपला मूड स्वच्छ असतो, आपण खुश असतो आणि आपल्यामुळे बाकीचे लोक पण खुश राहतात. <laughs> सो असं मी आता मी आणि अमायरा घरामध्ये, बाकीचे सगळे स्विमिंगला गेलेत. सो तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय, तुम्हाला आवडलं का माझं घर या व्हिडिओमधून, ते नक्की कॉमेंट करून सांगा. दिवसभर आणि तुम्हाला वाटत असेल मी आजारी वगैरे, असं काही नाही, मी हे घर साफ साफ करतच थकते. <laughs> कारण की आपल्या इंडियामध्ये कसं आपण कोणाला पण थोडेफार पैसे देऊन बोलवू शकतो क्लिनिंगला लवकर लगेच. इथे अपॉइंटमेंट घ्यावी लागते ज्यांना क्लिनिंगला बोलवायचं असतं त्यांची पण, आणि खूप महाग पण पडतं ते भलं. त्यामुळे मी विचार करते की आता घरीच आहे, सॅटर्डे संडे घरीच होतो, त्यामुळे ते आम्ही दोघं मिळून, परत अमायरा असते हेल्पला, आम्ही तिघं मिळून क्लीन करून टाकतो. काल जेवढे पण माझ्या फ्रेंड्सचे पप्पा मम्मी आले, पॅरेंट्स आले इंडियामधून ना, त्यांच्यासाठी आम्ही एक मीट अँड ग्रीट ठेवलेलं प्रोग्राम, कारण की ते जे एकमेकांना भेटतील, ते त्यांचे एकमेकांचे फ्रेंड्स झाले तर त्यांचा टाईम जरा लवकर छान जाईल, असा मस्त त्यांना बोर नाही होणार. ते वॉकला वगैरे इव्हिनिंगला एकत्र भेटून वॉक वगैरे करतील. सो त्यासाठी ते मीटअप ठेवलेलं. माझे तर पप्पा मम्मी नाही आले यावर्षी, पण मी पण गेलेली तिथे, कारण की सगळे माझे फ्रेंड्स होते. तर त्याचे पण क्षण काही तुमच्यासोबत शेअर करते, ते नक्की बघा.
ये ना. ये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी तू आणि बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये. मी तर प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला. मी तर प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला.
सो असं खूप मस्त मज्जा केली आम्ही त्यांना भेटवायच्या निमित्ताने आणि मस्त सेल्फी काढले. खूप मस्त उशिरापर्यंत 11 वाजेपर्यंत मज्जा केली होती. सो असं ते क्षण होते. नंतर मी पार्कला आलेली आता. व्हिडिओ बघता बघता लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सबस्क्राईब बटनवर पहिलं क्लिक करायला विसरू नका. शूज घालत बसलाय. मी मुद्दाम नाही हेल्प करत आहे, कारण की त्यांना ह्या गोष्टी आता स्वतःहून आल्या पाहिजे, शूज घालणं वगैरे. फायनली. अरे बरोबर आहे, काय करतोयस? Okay, I will help you, come here. You welcome. जा चालव आता. हिरोईन काय बघतेस? Bye bye. हा फोटो नाही काढत आहे मी, व्हिडिओ करते. माझे पोरं माझ्यावरच जात आहेत. चीज काय करते, जा व्हिडिओ करते, फोटो नाही काढत आहे. Be careful, okay? Mummy इथेच आहे, आजूबाजूलाच खेळ. कुठे रियान? अरे मी फोटो नाही काढत आहे. <laughs> अरे नाही काढत आहे फोटो. हा असं करतो, हा चालेल. 1 2 3. हा झाला, फोटो काढला. गो. झाला, काढला मी फोटो काढला. सुद्धा मैत्रिणी येतील, मग त्यांच्यासोबत गप्पा करेल आणि मग जाईल आणि मग डिनर करू आणि झोपू. असं काही स्केड्यूल असेल आज आमचं. हे अमायराच्या स्कूल जवळ येतो आम्ही पार्कला खेळायला, कारण की खूप घराच्या जवळच आहे. कधीच घरी आलो, जेवलो, आता झोपायची तयारी आहे. सो भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye. <laughs>